नमस्कार मित्रांनो, MPSC Vision या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आपल्या राज्यघटना कुठल्या कुठल्या देशामधून कोणते कोणते तत्त्वे स्वीकारण्यात आलेले आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण आपल्या टॉपिककडे वळूया. ब्रिटन या देशावरून संसदीय लोकशाही, एकेरी नागरिकत्व, लोकसभा, सभापतीपद, संसदीय विशेष अधिकार हे स्वीकारण्यात आलेले आहेत. अमेरिकेच्या राज्यघटनेवरून मूलभूत अधिकार, त्यामधील काही तरतुदी, संघराज्य व्यवस्था, तसेच सर्वोच्च न्यायालय, न्यायालयीन पुनरावलोकन, घटनेची सर्वोच्चता, उपराष्ट्रपती, राज्यसूची आणि राष्ट्रपतींचा दर्जा व अधिकार. नेक्स्ट पाहूयात आपण फ्रान्सवरून स्वतंत्र, समता, बंधुता, भारतीय गणराज्य, मूलभूत अधिकार, काही तरतुदी, राष्ट्रपतींचा दर्जा व अधिकार. कॅनडाच्या राज्यघटनेवरून संघराज्य शासन पद्धती, राज्यपालांची नियुक्ती, शेषाधिकार केंद्राकडे हे स्वीकारण्यात आलेले आहेत. तर दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेवरून घटनादुरुस्तीची पद्धत, राज्यसभा सदस्यांची निवडणूक पद्धत, जर्मनीहून आणीबाणी व त्यातील काही राष्ट्रपतींचे अधिकार, जपान काही मूलभूत कर्तव्य, वैधानिक किंवा विधिक प्रक्रिया, रशिया काही मूलभूत कर्तव्ये आणि न्याय, आयर्लंड मार्गदर्शक तत्वे, राष्ट्रपतीची निवडणुकीची पद्धत, राज्यसभेत 12 नियुक्त सदस्य पद्धत, ऑस्ट्रेलिया आपल्या घटनेची प्रस्तावना, केंद्र राज्य संबंध, समवर्ती सूची, संयुक्त अधिवेशन इत्यादी तरतुदी आपल्या घटनेमध्ये अलग अलग देशाच्या घटनेवरून स्वीकारण्यात आलेल्या आहेत. ह्या लेक्चरमध्ये आपल्याशी मला एवढाच संवाद साधायचा होता मित्रांनो. हे लेक्चर शेअर करत चला, म्हणजे कसं आहे की शेअर केल्यानंतर नॉलेज जे ज्ञानाच्या आपल्या कक्षा रुंदावतात आणि ह्या लेक्चरमुळं आपल्या एखाद्या मित्रांना फायदा होऊ शकतो. लेक्चर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.